नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 28 सप्टेंबर 2025. तर बघा मित्रांनो, कालपासून जो मी जवळपास बघा 15 दिवसापासून जी गोष्ट सांगत होतो की 27-28 ला जे डिप्रेशन लो प्रेशर जाणार, तर त्याचा प्रभाव हा नाशिक जिल्ह्यात कालपासून सुरू झालेला आहे. आणि जर बघितलं तर विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या भागातून तो प्रभाव आपल्याकडे सरकला. आणि काल जसा 2 वाजेपासून पाऊस सुरू झाला नांदगाव तालुक्यात, नांदगाव, मालेगाव आणि ह्या भागामध्ये जबरदस्त नुकसान केलं. जसं नुकसान हे मराठवाड्यामध्ये झालं, परभणी असेल, बीड असेल, धाराशिव असेल, बऱ्याच भागामध्ये जे काही नुकसान झालं तसं नुकसान अगदी नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागात काल डाळिंबाच्या बागा असतील, पपईच्या बागा असतील, शेवग्याच्या बागा असतील किंवा शेडनेट असतील, द्राक्षावर टाकलेले कव्हर असतील, जबरदस्त मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. आणि संततधार जवळपास हा नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात जबरदस्त पाऊस आहे. 130 मिलीमीटर पावसाची नोंद ही नांदगाव, मालेगाव, मनमाड आणि सटाण्याच्या भागात काही ठिकाणी झाली, चांदवडच्या भागात देखील झाली. मध्य भागामध्ये तो 100 मिलीमीटर पर्यंत माझ्या जो रेनगेज होता माझ्याकडे त्याच्यावर 130 मिलीमीटर पावसाची नोंद ही आतापर्यंत झाली. तर हा पश्चिम बाजूला जसं जसं जावं तसा तो पाऊस कमी होत गेला.
या लिंबाला कमरा एवढं पाणी पाहिजे. या लिंबाला, लिंबाला कमरा एवढं पाणी.
तरी पण वणीच्या भागामध्ये 70 मिलीमीटर, 60 ते 70 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. नाशिकच्या आसपास देखील पाऊस, पण त्या तुलनेत पूर्व भागाच्या तुलनेत कमी.
काय पाणी बाबा.
खाली पूर्व भाग जर बघितला तर शाकंभरी नदी जबरदस्त दुथडी भरून त्या ठिकाणी नद्या वाहत आहे, सगळ्याच नद्या वाहत आहे. मी ज्या पद्धतीने बोललो होतो की कांद्याचे रोप टाकायला थांबून घ्या, अनेक शेतकरी जवळपास 90% शेतकरी थांबले, त्याच्यामुळे अब्जावधी कोटी रुपयाचं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान टळलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आता कांद्याचं रोप कधी टाकावं आणि पाऊस कधी थांबेल हे सगळ्या गोष्टी आपण करू. तर सॅटेलाइट पिक्चर जर बघितली बघा, समुद्रामध्ये 1002 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब अरबी समुद्रात दिसतो आणि अधिक दाब आहे, आणि इकडे 998 हेक्टापास्कल. आता डिप्रेशन जर असेल तर अशा स्वरूपाचा पाऊस पडतो. या बाजूला वेस्टर्नली विंड आणि या बाजूला डिप्रेशन त्या बाजूला चाललं, त्यामुळे वारा संत आहे सध्या. फक्त काल एक फ्लो वाऱ्याचा सुटला होता, त्याने नुकसान केलं. वारा संत असून संत पाऊस चालू आहे आणि त्याचा परिणाम 998 हेक्टापास्कल हवेचा दाब हे डिप्रेशन आहे. लो प्रेशर पेक्षा डिप्रेशन हे संततधार जास्त पाऊस देत आपल्याकडे, कारण सायक्लोनच्या आधीची जी स्थिती आहे, डिप्रेशनच्या आधीची स्थिती. तर आता हे डिप्रेशन साधारणपणे आज उत्तर महाराष्ट्रावर सक्रियच राहणार. तर त्याने वैजापूरच्या भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जोरदार पाऊस दिला. नाशिक जिल्ह्यात कालपासून जोरदार पाऊस चालू आहे. अहिल्यानगरच्याही बऱ्याच भागात पाऊस, कोपरगाव वगैरे तो परिसर आहे त्या भागात चांगला पाऊस चालू आहे. जसं जसं दूर जावं तसा पाऊस हा पुढे कमी होत जातो, परंतु बऱ्याच भागात अगदी सांगली वगैरे कालच्या पासून जबरदस्त पाऊस त्या तिकडे झाला. सोलापूर देखील खतरनाक पाऊस झाला. आता ह्या डिप्रेशनच्या प्रभावामुळे फक्त नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे चांगला पाऊस चालू आहे, अन्य भागामध्ये ऊन आणि स्थानिक तापमान त्या ठिकाणी आज दिसतंय. तर आता बघा पाऊस कसा असेल आणि त्याची इंटेन्सिटी किती असेल ते बघू. बघा मित्रांनो, राजस्थान संपूर्ण साफ झालेला होता. त्या ठिकाणी वॉटर व्हेपर ही पाण्याची वाफ, सॅटेलाइटने पाण्याची वाफचं चित्र काढलं तर बघा काल गुजरात आणि राजस्थान पूर्ण साफ होतं. पण मी 4 दिवसापूर्वी बोललो होतो ही सिस्टम जेव्हा पुढे सरकेल, इथे लो प्रेशर डिप्रेशन आहे सध्या आता या ठिकाणी. आता हे डिप्रेशन जसं पुढे सरकेल तसं या ठिकाणी राजस्थानचा बराच भाग परत बाष्प पसरलं बघा, आणि गुजरात देखील संपूर्णपणे बाष्प पसरलं. म्हणजे असं असतं की जरी मान्सून रिटर्न झाला पण सिस्टमच्या प्रभावामुळे त्या ठिकाणी परत एकदा वॉटर वेपर जात असते आणि पाऊस सुरू होत असतो. तर आता नंतरच्या काळात मान्सून रिटर्न होईल, परंतु पुढच्या 2 दिवसात गुजरातमध्ये देखील जोरदार पाणी होणार आहे. तर आता आपल्या उत्तर महाराष्ट्राचं बघू, ॲनिमेशन बघूया की कशा पद्धतीने वारे फिरताय. बघा तुम्ही जर बघितलं तर हे डिप्रेशन बघा, हे नाशिक, मालेगाव, नांदेड पासून या हा संपूर्ण एरिया हे जे वारे असे वारे फिरताय. आणि इथे नाशिक, मुंबई बघा जबरदस्त पाऊस जो कोसळतोय याचा प्रभाव असा डिप्रेशनचा प्रभाव आहे. आता हे डिप्रेशन हळूहळू पुढच्या बाजूला सरकणार गुजरातकडे. 999 हेक्टोपास्कल, 998 ते 99 हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे. तर साधारणपणे बघा हा जो दायरा दिसतो हा नाशिकच्या भोवती हा जो दिसतो जबरदस्त पाऊस, तो याचं कारणच हे की डिप्रेशन म्हणजे हे चक्राकार वारे जे फिरताय, जे बंगालच्या उपसागरातून आला तर एक गोल वाऱ्यांचा समूह फिरणार. हा समूह काय करतो की साधारणपणे बाष्प घेऊन फिरतो आणि त्या बाष्पाच्या प्रभावामुळे समुद्र, दोन्ही समुद्रातून बाष्प खेचलं जातं आणि हे डिप्रेशन आपल्याला पाऊस त्या ठिकाणी देत असतं. आता हे पुढच्या बाजूला जेव्हा सरकेल अशीच सिच्युएशन आहे सॅटेलाइट बघा, अशा पद्धतीने ढग हे संपूर्ण फिरताना हे चक्राकार परिस्थिती, हे सायक्लोनच्या मागचं असतं, चक्रीवादळ नसतं हे, परंतु तेवढीच पाणी देण्याची त्याची क्षमता असते, फक्त वारा कमी असतो, हा त्याच्यात महत्वाचा रोल त्या ठिकाणी असतो. डिप्रेशन जसं जसं पुढे सरकतं त्या त्या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा पडत असतो. बघा साधारणपणे अगदी नंदुरबार, धुळे, जळगावचा परिसर हा असा, पुण्याचा, मुंबई, अहिल्यानगर आणि हा जो समुद्रात देखील मोठा स्पेक्ट्रम पावसाचा आहे. म्हणजे हे गोल गोल फिरणारे वारे असतात आणि त्याच्यामुळे सगळं हे दिसतंय. महाराष्ट्राच्या अन्य भागामध्ये बघा आता सध्या तरी काही पाऊस त्या ठिकाणी फारसा दिसत नाही, कारण डिप्रेशन हे पुढे सरकले आपल्याकडे, त्याच्या प्रभावामुळे अन्य भागामध्ये आज स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं बाकीच्या मराठवाड्याच्या भागात. बाकी आपल्याकडे इकडे उत्तर महाराष्ट्राकडे जर बघितलं तर अशी परिस्थिती आहे. तर साधारण बघा आज 28 तारीख, आज दिवसभर हा नाशिक जिल्ह्यात अहिल्यानगरचा भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, पालघर, ठाणे, मुंबई आणि त्यानंतर जो हा भाग आहे पुण्याचा, या भागामध्ये पावसाचे चान्सेस हे अधिक दिसतात. तर साधारणपणे आज दिवसभर पावसाची इंटेन्सिटी ही नाशिक जिल्ह्यामध्ये राहणार. त्यानंतर रात्रभर देखील पाऊस आज राहणार. आज काही दुपारनंतर थोडासा स्पेल ढिल्ला पडेल पावसाचा, परंतु पावडर मारण्यास किंवा द्राक्ष बागाच्या पेस्ट करण्यास अनुकूल परिस्थिती आज नसेल, कारण स्पेल मागे स्पेल येत राहतील. जरी पाऊस थांबला तर पुन्हा एकदा स्पेल येतील. रात्री कुठेतरी मध्यरात्रीनंतर पावसास थोडीशी कमी होईल. मात्र उद्या जो 29 तारखेला बराच उघड त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात अहिल्यानगर आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्राच्या भागात जरी भेटली तरी सिस्टम ही गुजरातकडे सरकते. मात्र उद्याही 29 तारखेला जरीही उघड भेटली तरी पावसाचे स्पेल हे दुपारनंतर तयार होणारच दिसतात. परंतु मात्र सकाळी पेस्ट करण्यात बागेला छाटलेल्या पेस्ट हे भेटेल, वेळ भेटेल. द्राक्ष त्यानंतर टोमॅटो आणि इतर जे पिकं आहे त्यांच्यावर स्प्रे मारण्यात देखील उद्या थोडीफार उसंत भेटेल. त्यानंतर 30 तारखेला देखील सिच्युएशन सेम आहे. थोडंफार स्थानिक वातावरण दुपारनंतर तयार होईल. ह्या सिस्टमच्या प्रभावामुळे जो गोल राऊंड फिरतो, म्हणजे दूरदर्शनच्या चिन्हासारखं जे काही इंडक्शन आपल्यावरती आलं की आपल्यावरती पाऊस त्या ठिकाणी येत असतो. 30 तारखेला 1 तारखेला पाऊस कमी होतो थोडा. 30/1 देखील स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस राज्यामध्ये होईल. त्यानंतर थोडासा रिटर्न मान्सून थोडा पुढे सरकेल 2-3 तारखेला. मात्र 4 तारखेला 4 ऑक्टोबरला पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसास सुरुवात त्या ठिकाणी होईल. आणि त्यावेळेस मात्र हा जो खालचा भाग आहे सांगली, सोलापूर हा जो भाग, या भागात थोडासा पाऊस कमी असेल आणि धाराशिव वगैरे किंवा मराठवाड्याच्या भागात. परंतु विदर्भातून पुन्हा एकदा 4 तारखेला जी सिस्टम थोडीशी पुढे येते, विदर्भ मराठवाड्याच्या भागातून पुन्हा एकदा ती पुढे सरकते, उत्तर महाराष्ट्राकडे येते. तर 4, 5, 6, 7, 8 आणि 9 तारखेपर्यंत जेमतेम स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर पावसाची शक्यता ह्या उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि अन्य भागात त्या ठिकाणी दिसतात. त्यानंतर मात्र पाऊस हा 10 तारखेनंतर रिटर्न होण्याचे चान्सेस आहे. म्हणजे रिटर्न मी तेच बोललो होते की जरीही काल नंदुरबार पर्यंत किंवा गुजरातच्या बऱ्याच भागात रिटर्न जरी दिसतो तर ह्या सिस्टमच्या प्रभावामुळे त्याला डिले होण्यास आता लागेल. आता ही सिस्टम गेल्यानंतर पुन्हा एक सिस्टम ही 4 तारखेला येते. 4 ते 9 पर्यंत ती पाऊस देण्याची शक्यता आहे. त्यानुसार कामाचं नियोजन करा. हा एक भाग झाला. त्यानंतर जर बघितलं तर साधारणपणे एक चक्राकार परिस्थिती ही बंगालच्या उपसागरामध्ये ती बांगलादेश जवळ दिसते. तर त्याचा ट्रॅक हा आपल्यावरती जरी नसला तरी त्याचा परिणाम 18 ऑक्टोबरच्या आसपास, मी 2 महिन्यापासून सांगतोय की 18 ऑक्टोबरच्या आसपास फुलोरा येऊन देऊ नका. तर त्याचं कारण 18 ऑक्टोबरच्या आसपास थोडीफार पावसाची सिस्टम ही दिसते, परंतु त्यात अजून ॲक्युरेसी नाहीये तितकी.
तर त्याच्याबद्दल अपडेट आला आपण ते अंदाज परत देणारच आहोत, परंतु हा अंदाज सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज दिवसभर पाऊस चालणार, थोडाफार त्यात उसंतही भेटेल, स्पेल कमी होईल. जसं डिप्रेशन समुद्रात निघून जाईल तसं तसं नाशिकवरचं पाणी, उत्तर महाराष्ट्रावरचं पाणी त्या ठिकाणी कमी होणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि जर आपला हा अंदाज चॅनल जर आवडला तर बघा, रात्री रात्री अपरात्री जेव्हा सिस्टम आपल्यावरती येतात त्यावेळेस मी उठतो, मेसेज टाईप करतो आणि तुमच्याकरता तो पाठवत असतो. त्यानंतर बघा, कांद्याचे उळे जे आज लाल कांद्याचे असतील तर ते लावणी आलेले आहेत. अगदी 1.5-2 महिन्याचे ते कांद्याचे रोप झालेले आहेत, तर ते रोप ह्या पावसामुळे खराब होऊ शकतात. तुमच्याकडे कुठलंही बुरशीनाशक असेल, पाऊस उघडला की औषध मारा, दुसऱ्या दिवशी पाऊस आला, पाऊस उघडला की परत औषध मारा. मग त्याच्यामध्ये तुम्ही कॅप्टन घेऊ शकता किंवा साप वगैरे तर कार्बनडाझिम, त्यानंतर 80% झायरम येते एक मार्केटमध्ये, तर तो देखील 2 मिलीने शिकार पंपाला 30 ते 40 मिली शिकार पंपाला घेऊन त्याचं गच्च स्प्रे करा. साधारणपणे जे आपण कुमानियल जे वापरतो त्याच्यामध्ये झायरम 27% असतं आणि एक पावडर फॉर्म मध्ये किंवा लिक्विड फॉर्म मध्ये देखील भेटतं. 80% झायरम भेटतं, ते कुजला खूप छान काम करतं. ते देखील तुम्ही घेऊन गच्च कांद्याच्या रोपाला मारू शकता. किंवा कुठलंही बुरशीनाशक तुमच्या घरी असेल तर ते पाऊस उघडला की लगेच मारा. रोप वाचवायचे असेल तर हेच करावं लागेल तुम्हाला त्या ठिकाणी. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि दुसरा असं की बघा, टोमॅटोवरती देखील उद्यानंतर चांगले स्प्रे त्या ठिकाणी देऊन घ्या. धन्यवाद.